नमस्कार मंडळी, welcome to my channel. मी सोनाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही आहे ममता, माझी भाऊजे आहे आणि आम्ही चाललेलो आहोत आज CSTला. CSTला जायचं रिझन म्हणजे आम्हाला क्रॉफर्ड मार्केट आणि भुलेश्वर मार्केटला जायचं आहे, काही गोष्टी घ्यायच्या आहेत आणि खूप जास्त ऊन आहे बाहेर, तरी आम्ही दुपारच्या वेळेला निघतो आहे. ॲक्च्युली ठरलं होतं 11 वाजता जायचं, पण मॅडमने नेहमीप्रमाणे लेट केलं आणि 1.5 तास लेट आली आहे ही. तर वेळ न घालवता आता निघतो आहे आम्ही आणि पुढे काय काय घेऊ, काय काय करू ते पुढे तुम्हाला दिसेलच. आणि हा माझा चॅनलचा फर्स्ट व्हिडिओ आहे, सो I hope तुम्हाला आवडेल आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तर आता निघतो आहे आणि मी हा ड्रेस घातलेला आहे, ब्लॅक टी शर्ट आणि खाली एक छोटीशी पॅन्ट आहे लूजमध्ये. आणि ममताने पण आज काहीतरी मला वाटतं नवीन घातलं आहे. तर प्रॉपर तयारी करून चालवलं आहे, कारण ऊन आहे. प्रॉपर सनस्क्रीन वगैरे व्यवस्थित लावलेलं आहे आणि जास्त काही मेकअप मी करत नाही. तर आता निघतोय, तर निघायचं ना, तर आता निघते आणि भेटूया आता पुढे. चला, खायचं काय?
काय वाला मॅकवेजी?
काही खायचंय का तुला?
असं मन नाही आहे, पण तुम्ही जर देत असाल तर चालेल.
पण खाणार 69 वाला कॉम्बो चालेल?
नाही, मला ते नाही आवडत.
हिचं म्हणणं आहे की ही काळी दिसते, पण ही काळीच आहे माझ्यापेक्षा. होतंय का गरम? ताक घ्यायला पाहिजे होतं आपण स्टेशनवरून, महानंदाचं. ममता, आत्ताशी आम्ही आलोय भायखळाला,
अजून किती स्टेशन?
सँडहर्स्ट रोड मस्जिदला उतरू आम्ही, कारण मस्जिदवरून जायचा विचार चाललाय. आणि ना आता माझ्यासमोर एक ना लेडीज बसली होती तिच्या मुलासोबत, पण कधीपासून मला वाटतं बराच वेळ झाला त्यांना त्या खिडकीतून थुकत होता बाहेर. तर ते थुकत होतं, पण ते सगळं खिडकीवरती सगळं उडत होतं, अंगावरती उडत होतं लोकांच्या. बघ ना सगळं खिडकीवर पण. तर ट्रॅव्हलिंग करताना ना खिडकीला हात लावू नका प्लीज, कारण कोण कोण तिथे बसून जातं, कोण कोण काय काय करतं. आणि बहुतेक लोक आपल्या मुलांना उभं करतात खिडकीजवळ, त्याच्यामुळे चांगलं नाही आहे, कारण खूप घाणेरड्यासारखं काही काही जण वागतात. मला ती बघूनच मला कसं तरी होत होतं, कारण माझ्या समोरच त्या तर स्टेशनपासूनच खूप जास्त गर्दी होती, कारण रमजानचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे भरपूर गर्दी होती आणि भरपूर उभं राहायला सुद्धा जागा नव्हती काही काही ठिकाणी. हे घे धर, छास पी, शांत राहा.
ठीक आहे, बोल देतो.
खूप ऊन आहे बाहेर, एवढं ऊन आहे ना, उन्हानेच हालत खराब झाली आहे. आणि तोच मी विचार करत होते की अजून तर मार्च महिना चालू आहे, अजून होळी पण नाही झाली आहे. होळीच्या नंतर काय सिच्युएशन असेल ना ममता?
होळीच्या आधीच आपण आपला.
आणि हे सगळं झाडं नाही आहेत म्हणून होतंय.
कुठली देवी आहे ही?
30ला एक, 50ला दोन, हा 100ला येत आहे. बघा, याला असं बारीक करायचं, बारीक करून कुठल्याही तेलात टाकायचं. भांडी किंवा काय पण असेल, हाताने घासा किंवा ब्रशने घासा. हे बघा, काळे काळे पूर्ण डाग निघाले ना, कपड्याने साफ करा किंवा पाण्याने साबणाने वॉश केलं तरी पण चालेल. हे बघा, तांबा, पित्तळ, चांदी, सिल्वर सगळं होणार ताई. 30ला एक, हे 30ला एक आहे, 50ला दोन, 100ला चार, एक दोन तीन चार.
कितीला आहे?
कुठलाही हा असं बनवून ठेवलं तरी पण चालेल, खराब कधी होणार नाही.
ते तेलातच घालून ठेवलं तर, तेलातच ठेवलं तर.
जेव्हा लागलं तुम्ही तेव्हा वापरू शकते, कधी खराब होणार नाही.
घे मग.
एकदा साफ केले अशा 15-20 दिवस राहते. बघा असं हे तुम्ही वर्ष 5 वर्ष ठेवले कधी खराब होणार नाही.
घे ममता, हे बघ. ही सिंगल पीसेस मिळतात या? ममता, हे बघ. ही आहे कप.
ती बघ किती मोठी. अरे ती किती नथनी मूर्ती आहे.
वेस्टर्न में इयरिंग्स नहीं है क्या? चाफा नहीं है ममता? कबूतर खाना.
सगळे वायरीवरच बसलेत.
ते पिन्स बघ, साडी साडी पिन्स. रिंग्स नहीं है क्या?
हे सापावाला काय आहे? कानातले आहेत का?
मग
बापरे, असे पण कानातले घालतात का लोक?
हे बघ,
किती डेंजर आहे ते पण.
हे छान वाटतात ना?
हम्म.
कितने के ये? असं वाटतं.
हम्म.
ये थोड़ा सा छोटा है क्या कि सेम है?
सेम.
कसं वाटतंय? नाही, मिरर है क्या? तो मिरर दिखाओ ना. चांगलं वाटतंय.
मस्त आहे.
ये वाला भी ले लो. कलर नहीं जाएगा ना इसका?
नहीं नहीं. उसमें कौन सा एक तो ये रखना, ये पूरा नेक खुला रहेगा ना?
हाँ, मस्त लगेगा.
और अच्छा दिखेगा.
कितने का ये? एक मीडियम, एक तीखा दो. हाँ? अरे, सगळं पाणी खाली सांडवलं.
कसा आहे प्रस घेताय की दाखवताय जस्ट?
चांगली वाटली तर घेणार. ये कितने का है?
700, 1000.
ये 700, 1000 रुपये.
हा, मस्त वाटतंय.
कितने वाले हैं सर?
सेट आहे.
हा किती वाला आहे? 750. कुठला आवडला तुला?
हा वाला.
मला तो आवडला.
साईज आहे मध्ये. मेरे साइज का है क्या?
दाखव.
ये मोट बड़ी है ये.
छोटी साइज देखो ना, ये छोटी है.
नहीं, मेरे को ये गोल्डन में चाहिए.
मेरे हाथ में नौ नौ चूड़िया.
नो नाही आहेत त्या. किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आहेत.
पाच, आठ, नऊ, 10. एक एक्स्ट्रा आहे. हे बघ ना, दोऱ्याचे दोरा गुंडा.
घे ना.
एवढं महाग थोडी आहे.
महागाचा प्रश्न नाही आहे, जर क्वालिटी चांगली असेल तर पैसे द्यायला काय प्रॉब्लेम नाही.
हे बी 20 काय?
बट ये क्या है, प्लास्टिक है क्या? मेटल के कितने वाले हैं? 30. या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त खर्च होतो तो खाण्यापिण्याचा आणि पाण्याचा, म्हणजे खाण्याचा आणि पिण्याचा, कारण जास्त एवढं ऊन आहे ना की लोक जे भेटेल ते पितात, पाणी, छास, ज्यूस वगैरे, तर त्याचाच खर्च जास्त आहे ना.
खर्च
ममताने 2 बॉटल पाणी संपवले आता <laughs> आणि छास पण प्यायलो आम्ही. खूप ऊन आहे, खूप आणि खूप जास्त गर्दी आहे. ये बड़ा वाला बॉक्स कितने का है? हाँ, 350. घ्या.
भाई, ये कितने वाला है?
6 कॉलम्स आहेत. मुंबई महानगरपालिका भुलेश्वर मंडई. चल जाऊन बघूया तरी काय आहे. खूप जास्त ऊन आहे. ये कितने वाले आहेत?
ताई, मला हे घेऊन द्या ना.
वाटते चांगलं, साडीवर चांगलं वाटेल ना?
हे वाला हा खूप छान वाटेल हे. 600 रुपये. मला तर एकदम चांगलं वाटेल.
पैसे पण चांगले आहेत.
600 रुपये.
किती म्हणता? 100 बोलले ना? हे बघ हेवीवाले ठुशी.
हा.
हो, हे कितीला आहेत? हे बघ, हा सुंदर आहे ना.
हम्म.
1200ला आहेत.
भारी वाटतंय ताई पण हे. थोडा कुछ अलग दिख रहा है इसमें.
300.
मस्त वाटतंय पण हे बघ ना, उन्हात कसं वाटतंय.
इसमें ब्लॅक नाही आहे क्या? पण हा बेल्ट ममता थोडासा हे वाटतो है ना?
हा, मी पहिली लहानपणी लावायचे, आता नाही लावत. हा,
फक्त त्याच्यात मेहंदी टाकायचं, असं स्प्रेड करायचं आणि तो काढायचा, मेहंदी येणार.
तुम्ही जिथे तिथे पब्लिकच दिसतंय, जिथे जिथे जातोय तिथे पब्लिक दिसतंय. फ्रुट्स बघायला चाललंय. अजून गावात आंबे नाही इलेत आणि होय मुंबईत आंबे इले म्हणजे काही चकितच आहे.
कसं आहे हा?
अजून आमच्याकडे कैरे धरले पण नाही होत. बाबा बोलत होते माझे की काय ते मोहर पण नाही इलो.
और वो स्ट्रॉबेरी का भाव
आला मस्त आहेत ना लाल लाल. पिऊ छान वाटत आहे बघा ना, एकदम लाल लाल.
कितने में दोगे? 100 में दो.
100 में दो ना.
तेच बोलते त्यांना, सुकलंय.
आहेत का फोन मध्ये लाल लाल दिसत आहेत पण ते
आम कैसा है भैया? कौन सा? आमरसपुरी लिहिलंय.
आहे ना.
हा, सुरती म्हणजे गुजरातीच ना. खायचंय का?
चला एक 1/2 खाऊ. मी कधी खाल्लं नाही, पण आपण ट्राय करू.
बघूया आधी, थांब जरा.
किती रिझर्व झाले
ते असू दे रिझर्व, तू खा.
हे. फर्स्ट टाइम काय बोललो त्याला,
आमरसपुरी.
आंब्याचा रस काढलेला असं वाटतं.
हा, मग तेच असतं.
ते तर मी देवगडला पण माझ्या आत्याच्या हातचा खाल्लंय.
तर तुला समजलं पाहिजे ना ममता, आपण देवगडचे असून पण आपण कशाला खायचं? नाही, खरंच टेस्टी आहे. मी पहिल्यांदा आमरसपुरी खाल्ली,
मी सुद्धा,
मला आवडली. तुला?
मला पण आवडलं. हात मारलेला आहे या आमरसपुरीवर, खूप मस्त अशी. मी गावाला पण खाल्ली होती, पण कधी आमरस आणि पुरी नव्हती खाल्ली.
और ये ऐसे वाला?
हे लहानपणी आम्ही भांडी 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 खेळायचो, संसार संसार. हा आम्ही शाळेत म्हणजे खोटा खोटा डब्बा घेऊन जायची. हे टोपं जिथे जेवण करायचो, हे ताटं ज्याच्यामध्ये आम्ही जेवायचो, हे वाट्या ज्याच्यामध्ये आम्ही हे करायचो, आमटी बिमटी घ्यायचो. आता तोच संसार नकोसा झालाय.
<laughs>
जेवण करून करून नकोसा झालाय. असं वाटतं तो लहानपणीचा संसार चांगला.
आता भांडी मोठी झाली.
आता भांडी मोठी झाली तेवढी मोठी.
लिंबू आला की निंबू?
ब्युटी सेंटर आहे ना हे, इथे भरपूर होलसेल सामान मिळतं सलॉनचं वगैरे. बघायचं आतून तुला?
नाही.
तर झाली आता दुपारची संध्याकाळ आणि आता आम्ही घरी चाललो आहे. आणि येताना फुल फुल फ्रेश मूड आणि फुल एनर्जेटिक होतो. आणि आता फुल बॅटरी डाऊन झाली आहे, कारण खूप ऊन आहे, खूप ऊन आहे. आणि इथे जेवढं फिरू ना आपण तेवढं कमीच आहे. फिरत फिरत किती तास आम्ही फिरतोच आहे, फिरतोय पाणी पितोय, फिरतोय पाणी पितोय, हेच चाललो. तर आता थोडंफारच घेतलं आम्ही आणि चाललोय घरी. काही वर्षांपूर्वी ना ब्रिज पडला होता हा खाली, हा हाच ब्रिज आहे.
हा. पडला होता.
हा,
कोण मेलं?
काही माणसं हे झाली होती त्याच्यामध्ये.
परत बांधला का हा?
हा परत बांधलाय. ही आहे ममताची व्हेज थाळी. ह्याच्यामध्ये हे काय आहे का,
ठेचा,
शेवभाजी, पिठलं, वांगाची भाजी, डाळ, सोलकढी आणि माझ्या थाळीत हे चिकन आहे, पांढरा रस्सा, चिकन रस्सा, तांबडा रस्सा.
वांग्याची भाजी, गुलाबजामुन.
हे काय काय माहिती.
ते मला स्नॅप पाठवा. स्नॅप.
काय स्नॅप वगैरे काय नाही. ममता किती वाजलेत पटकन सांग, पटकन.
9:36.
9:36ला आम्ही भांडूपला आलोय. हा नेकलेस आहे आणि याची त्यांनी ते म्हटले की याची गॅरंटी आहे की याचा कलर जाणार नाही. थोडंसं मी टाईट केलं आहे. छान आहे, असा गळा भरून आहे आणि कानातले सुद्धा छान आहेत त्याचे. कुठे गेले का कानातले? याला मॅचिंग असेच आहेत. साडी नेसेन तेव्हा मी घालेन नाही. आणि खाल्लं पिल्लं आम्ही खूप आहे, तर ते तर तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओजमध्ये. तर आता झोपायची तयारी करतो. आता मी फ्रेश वगैरे झाली, आता थोडं नाईट स्किन रुटीन जे आहे ते थोडं करेन, कारण आता गरमीमुळे ना म्हणजे माझं काम जे आहे ते फील्डचं जास्त आहे, त्याच्यामुळे खूप जास्त बाहेरच असते मी उन्हामध्ये. पाणी वगैरे खूप कमी पिणं वगैरे होतं, किंवा जरी पाणी प्यायलं तरी मग ते म्हणजे घाम वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये पाणी कमी पडतं बॉडीमध्ये, त्याच्यामुळे थोडं पिंपल्स वगैरे येत आहेत. त्याच्यामुळे थोडंसं त्याचीसुद्धा एक रुटीन बनवायचं आहे व्यवस्थित. तर आता व्हिडिओ आजचा इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा व्लॉग जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ममता झोपेतून उठलेली आहे हे सांगण्यासाठी, त्याच्यामुळे नक्की लाईक करा. तर आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गुड नाईट.